हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चला आज परत साफसफाईला सुरुवात झालेली आहे. तर भरण्या ठेवलेल्या आहे ना, तर त्या भरण्या मला आज क्लीन करून घ्यायच्या आहे आणि शक्य झाल्यास तर मग म्हणजे वेळ असला तर मग मी ट्रॉलीसुद्धा आज क्लीन करून घेणार आहे. तर काल तर बरेचसे भांडे घासून झालेले, काल तुम्ही पाहिलं असेल तर डबे घासून घेतलेले, वरचे डबे घासलेले आणि खालचे पण डबे मी घासून घेतलेले. पण ज्या भरण्या आहे ना तर त्या घासाच्या राहिलेल्या आहे, ट्रॉल्याही स्वच्छ करायच्या राहिलेल्या आहे, गॅसचा ओटाही अजून क्लीन करायचा राहिलेला आहे. पण म्हटलं चला पहिले व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मी आता पूर्ण आहे ना त्या भरण्या आहे ना तर त्यातलं सामान काढून घेते. बरंचसं सामान वाळतही टाकून देणार, कारण पोरच्यावर ऊन आलं ना तर मग उन्हामध्ये थोडंसं वाळत टाकून देणार. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर सकाळचे सगळे कामं आवरून घेतलेले पटपट आणि आज थोडासा नाश्ता पण करून घेतलेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला,
तर इथं मी पूर्ण भरण्यानं रिकाम्या करून घेत होते आणि बऱ्याचशा भरण्यांमधलं जे सामान आहे ना तर ते मला वाळत टाकायचं होतं. म्हणजे कडधान्य, मटके हे सगळं वाळत टाकणार होते, शेंगदाणे, मोहरी हे सगळ्या वस्तू कशा जास्तीच्या असतात तर मग त्या वाळत टाकणार आणि बाकीचं मग व्यवस्थित ठेवून देणार. आणि बऱ्याचशा अशा चटण्या होत्या एक दोन, तर मग त्या टाकून पण द्यायच्या होत्या, तर त्या पण मग टाकून दिलेल्या, बऱ्याचशा दिवसापासून त्या करून ठेवलेल्या होत्या, तर मग त्या ह्यावेळेस मी टाकून दिलेल्या आहे. तर इथं पूर्ण भरण्या काढून घेते आणि खालचे जे डबे आहे ना तर ते पण घासून घ्यायचे, भरण्यासुद्धा घासून घ्यायच्या. वरचं तर पूर्ण व्यवस्थित, वरची जी प्लेट आहे ती व्यवस्थित आवरून घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ तर मी तुम्हाला पोस्ट केलेला आहे. पण जे आज आहे ना म्हटलं हे पूर्ण आवरून घेऊ, भरण्यांचं, डब्यांचं, आणि पॉसिबल झालं तर मी ट्रॉल्यासुद्धा आजच आवरून घेणार आहे, कारण ट्रॉल्यामध्ये जे रेग्युलर आपले भांडे असतात तेवढेच भांडे ठेवलेले, तर ते भांडे पटकन घासून घेणार. म्हणजे भांड्यावाल्या मावशी येतात ना तर मग त्यांच्याकडून ते भांडे घासून घेणार आणि लगेच मग ट्रॉल्यासुद्धा व्यवस्थित पुसून व्यवस्थित सेट करून देणार. तर इथं मी पूर्ण भरण्या ना रिकाम्या करून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर इथं मी एवढे डबे घासून घेतले, मी काही ते शूट नाही केलं कारण कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळं मग मी जास्त शूट नाही करू शकत. तर इथं मी घासून म्हणजे डबे ठेवलेले होते, चांगले सुकू दिले आणि त्याच्यानंतर परत ते घरात घेऊन आले आणि थोड्या वेळ फॅनच्या हवेत राहू दिले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्यवस्थित सामान भरून ठेवलं आणि परत डबे व्यवस्थित सेट करून दिले जिथल्या तिथं. तर हे पूर्ण जे खालचं आहे ना तर त्याच्यामध्ये मग मी डब्बेच ठेवलेले आहे आणि वरचे जे आहे ना तर त्याच्यामध्ये पूर्ण भरणे ठेवलेले आहे. तर एवढेच माझ्याकडे स्टीलचे डबे आहे ना तर ते त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतात, म्हणजे जेवढे डबे आहे ना तर ते परफेक्ट म्हणजे त्या खालच्या रॅकमध्ये बसतात. तर इथं पूर्ण ते व्यवस्थित सेट केलं. त्याच्यानंतर मी काय केलं, गॅसचा ओटासुद्धा व्यवस्थित घासून घेतला, त्याच्यावरच्या सगळ्या वस्तू धुवून घेतल्या आणि त्या वस्तू उन्हामध्ये चांगल्या वाळू दिल्या आणि त्याच्यानंतर त्या वस्तू मग घरात घेऊन आले.
ते काही मी तुमच्यासोबत जास्त शेअर केलं नाही, पण इथं गॅसचा ओटा चांगला वाळू दिल्या. सगळ्या वस्तू म्हणजे गॅसचा ओटा ना पूर्ण रिकामा केला होता. सगळ्याच वस्तू मी बाहेर घेऊन गेले आणि खळखळ पाण्यामध्ये सगळ्या वस्तू स्वच्छ करून घेतलेल्या आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल तर पूर्ण वस्तू एकदम चकचक दिसत होत्या. तर इथं मग मला ते सगळं मी घरात घेऊन आले आणि परत ते सगळं व्यवस्थित सेट केलं. तर इथं थोडासा बदल केलेला आहे. इथं जे आहे ना मी तुम्हाला ह्या भरण्या दाखवल्या, तर याच्यात पूर्ण मसाले भरून ठेवलेले. मसाल्यामध्ये मी जास्त तर काही वापरत नाही, मोजके एक दोन मसाले म्हणजे भाजीमध्ये वापरत असते. तर त्या मसाल्याचं म्हणजे सेट इथं मी व्यवस्थित सेट केलेला आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा मी खिडकीमध्ये बरेचसे प्लॅन्ट ठेवते ना, तर ते प्लॅन्टसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यावरती जी ग्रास टाकलेली मी ग्रीन कलरची, तर ती म्हणजे व्यवस्थित घासून आणि स्वच्छ धुवून आणि उन्हात वाळू दिली आणि त्याच्यानंतर हे प्लॅन्टसुद्धा इथं व्यवस्थित सेट केलेले आहे. याच्यामधले प्लॅन्ट तर काही मी बदलले नाही, कारण त्याची ग्रोथ पण छान झालेली आहे ना, तर ते प्लॅन्ट तसेच ठेवले. तर इथं खिडकीतले व्यवस्थित सेट करून दिलेले आहे जिथल्या तिथं. इथं हे पण सुद्धा व्यवस्थित घासून घेतलेले, कारण एवढे खराब झालेले होते नाही, एकदम तेलकट झाले होते. तर पूर्ण मी ते घासून घेतले, पूर्ण म्हणजे गॅसचा ओटा पूर्ण घासून घेतला चांगला, अर्धा पाऊण तास तो वाळू दिला आणि परत मग जे सामान आहे ना तर तिथं सेट करून दिलेलं आहे. तर इथं मला हा कोपरा थोडासा सेट करायचा होता. माझ्याकडं हा जो वेल आहे ना लटकता, तर तो वेल मला तिथं सेट करायचा होता, तर तेच मी इथं करत होते. तर ते व्यवस्थित काही होत नव्हतं माझ्याच्यानं सेट, पण मग मी ते थोडंसं डोकं लावून ते सेट व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं असेल इथं माझ्याकडं जे मी दही बनवायचं भांडं आहे ना, तर त्याच्यामध्ये मी तो वेल असा लटकवला आणि तो वेल तिथे इतका सुंदर दिसत होता, एकदम वेगळंच लुक आलं होतं त्याच्यामुळं. तर इथं ज्या भरण्या होत्या ना, तर त्या भरण्या वेळेस मी इथं ठेवलेल्या आहे. थोडासाही आपण किचनमध्ये असा बदल केला ना, वस्तू त्याच असतात, वस्तू काही आपण नवीन आणत नाही दरवेळेस, वस्तू त्याच असतात, पण त्या वस्तू अदलबदल केला ना आपण थोडासा, तर त्याच्यामुळे आपलं घर व्यवस्थित दिसतं, म्हणजे आपल्याला पाहायला खूप छान वाटतं थोडासाही बदल केलेला. तर वस्तू तर त्याच ठेवल्या मी, वस्तू काही नवीन नाही आणल्या, त्याच वस्तू होत्या, तर त्याच वस्तू थोड्याशा इकडच्या तिकडं केलेल्या आहे. आणि ह्या कुंडीमध्ये हे जे प्लॅन्ट लावलेलं आहे ना, तर त्याची ग्रोथ एवढी छान झालेली होती. तर तिथलं मी पहिला जुनावाला जो प्लॅन्ट होता ना, तर तो काढून टाकला आणि इथं नवीन प्लॅन्ट सेट केलेला आहे. तर इथं बॉटल आहे ना ऑइलच्या, तर त्या पण घासून घेतल्या व्यवस्थित, उन्हात चांगल्या वाळू दिल्या आणि ते पण व्यवस्थित तिथं सेट केलेले आहे. तर तो कोपराही व्यवस्थित असा मोकळा मोकळा दिसतोय, इथं खूप गजबजलेलं होतं, तर ते सगळं मी व्यवस्थित म्हणजे सेट केला गॅसचा ओटा. आणि सगळ्यात शेवटी इथं मी म्हणजे बेसिंग साफ करते, म्हणजे भैया पावडरनं बेसिंग स्वच्छ करत असते दरवेळेस. तुम्हाला माहिती आहे की मी इथं तुम्हाला 2-3 वेळेस व्हिडिओमध्ये सांगलेलं आहे. तर इथं बेसिंग स्वच्छ करण्यासाठी मी भैया पावडरच वापरते. तर पूर्ण बेसिंगमध्ये ना भैया पावडर अशी पसरवून देत असते आणि जो ब्रश दिसतोय तो त्या ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित घासून घेत असते. तर एवढं चकचक असं बेसिंग निघतं त्या भैया पावडरनं. तर इथं मी पूर्ण बेसिंग म्हणजे सगळे शेवटी मी इथं आता बेसिंग स्वच्छ करते. पूर्ण माझं किचन स्वच्छ करून झालेलं आहे. तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार की कशा पद्धतीनं सगळे वस्तू मी थोड्याशा इकडच्या तिकडं सेट केलेलं आहे. तर इथं हा मनी प्लांट म्हणजे पहिला जो किचन ओट्यावरती ठेवलेला होता ना, तर याच्यासाठी मी म्हणजे हा मनी प्लांट मी आता दुसऱ्या जागी ठेवणार आहे. तर इथं मी तो स्वच्छ म्हणजे धुवून घेतलेला आहे मनी प्लांट. आणि जी तुम्हाला रॉड दिसते ना, तर तो दोन रॉड ऑनलाईन बोलवले, तर इथं मग एक लावलेला आहे आणि बाहेर जी एक कुंडी ठेवलेली ना तर त्याच्यामध्ये लावून दिलेला आहे. तर इथं मग म्हटलं चला हे पण स्वच्छ धुवून घेऊ, कारण मला आता बेसिंग व्यवस्थित म्हणजे स्वच्छ करून घ्यायचं होतं ना, तर मग हातोहात म्हटलं आपण हे पण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ.
तर चला इथं माझी पूर्ण दिवाळीची साफसफाई घरातली करून झालेली आहे. फक्त बाहेरची रिलिंग पुसायची राहिलेली आहे, तर ती मी उद्या म्हणजे सकाळी सकाळी मी पुसून घेणार. पण किचनमधलं जे काढलेलं होतं ना, तर ते पूर्ण किचन व्यवस्थित क्लीन करून झालेलं आहे. वस्तू व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या आहे, जिथल्या तिथं वस्तू व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहे. आणि किचनमध्ये थोडासा बदलसुद्धा केलेला आहे, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं म्हणजे अगोदर शेअर केलेलं आहे की कशा वस्तू मी व्यवस्थित ठेवलेल्या आहे. म्हणजे थोडासाही आपण किचनमध्ये बदल केला ना तर इतकं फ्रेश आणि मस्त म्हणजे चांगलं वाटतं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझी पूर्ण दिवाळीची साफसफाई करून झालेली आहे. म्हणजे किचन पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. किचनमधल्या सगळ्या वस्तू घासून पुसून व्यवस्थित ठेवलेल्या आहे. तर थोडासा बदलही केलेला आहे, तर ते मी तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवलेलं आहे अगोदर की कशा पद्धतीनं वस्तू थोड्याशा इकडच्या तिकडे केलेल्या आहे. तर त्याच्यामुळे आपलं किचन कसं व्यवस्थितही वाटतं आणि आपल्याला पण एकदम किचनमध्ये एकदम फ्रेश वाटतं. तर इथं मग आता हा जो व्हिडिओ आहे ना, तर मी हा दुसऱ्या दिवशी घेतलेला आहे. बाकीचे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि देवपूजाही माझी करून झालेली आहे. तर म्हटलं चला आपण कशा पद्धतीनं किचन सेट केलेले हे थोडक्यात ताईंना दाखवूया. तर चला मग किचनमध्ये जाते आणि किचन कशा पद्धतीनं व्यवस्थित नीटनेटकं लावलेले आणि त्याच्यामुळं थोडासा बदल जरी केला ना आपण किचनमध्ये तर आपल्याला एवढं फ्रेश. तर चला किचनमध्ये जाऊ मग. तर इथं हा मनी प्लांट पहिला मी किचन ओट्यावरती ठेवलेला होता, तुम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर तो मनी प्लांट आहे ना इथं ठेवलेला आहे मी आता. आणि त्याच्यासाठी जे हे रॉड आहे ना आतले, तर हे मी ऑनलाईन बोलवले होते, तर तेच मग याच्यामध्ये फिट केलेला आहे तो व्यवस्थित. आणि बघा त्याची ग्रोथ किती छान पद्धतीने झालेली आहे मनी प्लांटची, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर हे बघा एकदम छान असा मनी प्लांट झालेला आहे आणि असा हिरवागच्चा असा मनी प्लांट दिसतोय. आणि अशा पद्धतीने इथं हा टेबल सेट केलेला आहे. तर हे सगळं व्यवस्थित पुसून झालेलं आहे, घड्याळसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. आणि ह्या सेक्शनमध्ये सगळ्या भरण्या असल्यामुळं तर इथं या सगळ्या भरण्या व्यवस्थित घासून एक दिवस उन्हामध्ये वाळत ठेवल्या आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये पूर्ण सामान व्यवस्थित किराणा व्यवस्थित भरून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. आणि इकडचं जे याच्यामध्ये पूर्ण डब्बे ठेवलेले ना, तर ते डब्बे व्यवस्थित घासून पुसून सगळं व्यवस्थित ठेवलेले आहे. याच्यामध्ये मला कार्पेट आणायचं होतं टाकण्यासाठी, हे दिसतंय तुम्हाला, तर ते माझ्याच्यानं काही आणणं झालं नाही. आणि तुम्हाला इथं हा वॉलपेपर दिसतोय का, तर हा मी ऑनलाईन बोलवलेला होता पहिले सुरुवातीला आणि तो इथं ह्या पद्धतीनं असा चिपकवलेला होता. तर हे चुकूनसुद्धा बोलवायचा म्हणजे असा नाही चिपकवायचा, कारण त्याच्यामुळं काय होतं हे पूर्ण खराब होतं आणि हे थोडं थोडं निघत चालतं, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर हे असं काय होतं थोडं थोडं निघत चालतं आणि तो काय होतो पूर्ण वॉलपेपर आहे ना व्यवस्थित निघत नाही. तर चुकून पण अशा कडप्प्याला आहे ना वॉलपेपर कधीच लावायचं नाही. याच्यामध्ये वाटल्यास तुम्ही कार्पेट असतं ना, जे आपण बरेच जण खाली गोबा केलेला असतो आणि त्याच्यामध्ये कार्पेट टाकतात, तर ते कार्पेट याच्यामध्ये आणून टाकायचं, ते व्यवस्थित पण राहतं आणि म्हणजे धुतलंही जातं, क्लीन पण राहतं. तर ही एक माझ्याकडून चूक झाली आहे, तर मी तुम्हाला सांगते, तर चुकून पण वॉलपेपर आहे ना अशा कडप्पांना लावायचं नाही. त्याच्यानंतर गॅसचा ओटा, तर अशा पद्धतीने इथं आहे. आणि इथं मी हा प्लॅन्ट याच्यामध्ये पहिला अगोदर वेगळा प्लॅन्ट लावलेला होता, तो खराब झाला होता, तर इथं मग मी हा नवीनवाला लावलेला आहे. तर हे बघा एकदम छान अशी ग्रोथ झालेली आहे तिची पण. आणि इथल्या वस्तू ज्या पहिल्या होत्या ना तर त्याच ठेवलेल्या आहे. तर इथं हा जो कोपरा आहे ना तर तोच थोडासा मी मोकळा केलेला आहे. पहिला जो असा गजबजलेला होता ना तर थोडासा मी त्याला म्हणजे असं मोकळं मोकळं टेक्चर दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, दिसायलाही खूप सुंदर वाटतोय तो कोपरा. तर अशा पद्धतीनं तो कोपरा व्यवस्थित सेट केलेला आहे. इथं बेसिंगही काल व्यवस्थित घासून ठेवलेले आहे. तर काय होतं हे बेसिंग 8-10 दिवस झाले की घासावंच लागतं, कारण ते थोडंसं खराब होतं ना, व्हाईट कलर असल्यामुळं जास्त खराब होतं. तर इथं या पद्धतीनं असा हा कोपरा सजून घेतलेला आहे. तर त्याच्यामुळं मग त्यातले काही मी प्लॅन्ट बदलले नाही, ते तसेच ठेवले. आणि शेगडी पण एकदम घासून पुसून चांगली म्हणजे क्लीन केलेली आहे. खालची साईडसुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे, पूर्ण टाईल्स घासून घेतलेले आहे. इथं हा कोपरासुद्धा अशा पद्धतीनं थोडासा सजवून घेतलेला आहे. आणि हे जे रॅक होतं ना तर हे इथंच ठेवलेले आहे. मिक्सरही व्यवस्थित पुसपास करून घेतलेले, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्येच. तर एकदम चकचक असं मिक्सर दिसते, तर व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे, कारण मला पुसायलाच अर्धा पाऊण तास लागला होता मिक्सरला. आणि तर जो टेबलवरती मनी प्लांट ठेवलेला आहे ना तर तो मनी प्लांट इथं होता पहिला, तर इथं मी ह्या बॉटल ठेवलेल्या आहे आता. त्यातली मनी प्लांट बघा किती छान झालेले आहे, एकदम हिरवगच्च असे मनी प्लांट झालेले आहे. तर अशा पद्धतीनं गॅसचा ओटा सेट केलेला आहे. ह्यावेळेस थोडासा बदल केलेला आहे, तर त्याच्यामुळं पण एकदम छान दिसतोय.
तर अशा पद्धतीनं पूर्ण किचन आहे ना लांबून दिसते. तर चला, अशा पद्धतीनं सगळं किचन व्यवस्थित लावून झालेलं आहे. तर चला ताईनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशीच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.